मंडळी नमस्कार. फ्लोरा फौंटन इथं ट्रॅमची आठवण म्हणून डमी ट्रॅक ठेवलेले आहेत, त्याचा हा फोटो पहा. यापूर्वी मी या जागेवरून कितीतरी वेळा ये जा केलेली आहे, पण ही गोष्ट माझ्या कधीही लक्षात आली नव्हती आणि याला जोडून मी आज ट्रॅमची माहिती देणार आहे. मुंबईत ट्राम 1874ला सुरू झाली होती. त्यावेळी ती घोड्यांद्वारे ओढली जात असे आणि हे घोडे बोरिवली ते ठाणे मार्गावर असलेल्या घोडबंदर येथे अरबस्थानातून आणले जायचे. तसेच त्यावेळी ट्रॅम चालवणारे बरेचसे ड्रायव्हर मुस्लिम होते, कारण ते धट्टेकट्टे असत. 2.5 तास उभं राहून ही ट्राम चालवायला लागत असे, म्हणून असे धट्टेकट्टे ड्रायव्हर असत. ट्रॅमला रिव्हर्स गिअर नव्हता, म्हणून ती कुलाबा ते किंग सर्कल अशी रिंग रोडनं फिरत असे. पुढे 1907 साली मुंबईचं इलेक्ट्रिफिकेशन झालं, विद्युतीकरण झालं, त्यावेळेला इलेक्ट्रिकवर चालणारी ट्राम सुरू झाली. 1920 मध्ये डबल डेकर ट्राम सुरू झाली. नंतर BSTची बस 1926ला आली आणि 1930 मध्ये डबल डेकर बस सुद्धा आली. 31 मार्च 1964 रोजी बोरीबंदर ते दादर अशी शेवटची ट्राम चालली. त्यावेळी बेस्टचे जनरल मॅनेजर श्री भाटे यांनी कंडक्टरचा युनिफॉर्म घालून सर्वांना तिकीटं दिली होती आणि ती ट्रॅमची शेवटची फेरी होती. त्यावेळी ट्रॅम बंद झाल्यामुळे लोक खूप रडले होते. इतकं ट्रॅमवरती सामान्य माणसाचं प्रेम होतं. मुंबईमध्ये आणिक आगार म्हणजे आणिक डेपो येथे BSTने खूप मेहनत घेऊन ट्रॅमचं अतिशय उत्तम म्युझियम केलेलं आहे. ते शक्य होईल तेव्हा जरूर पहा, ते निःशुल्क आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओच्या प्रतीक्षेत राहा. धन्यवाद, नमस्कार.